रामनवमी हा सण सर्वत्र आनंदात व उत्साहात संपन्न झाला. बदलापुरातही 37 वर्षांची परंपरा जपत पोखरकर कुटुंबियांनी मोठ्या भक्तिभावानं व आनंदात राम जन्मोत्सव साजरा केला. सुहास पोखरकर यांच्या माध्यमातून दरवेळेस राम जन्मोत्सव सोहळा मोठ्या थाटात संपन्न होत असतो. त्यांनी यावर्षीही परंपरा जपत रामनवमी साजरी केली. 17 एप्रिल रोजी रामनवमी हा सण होता. या सणाचं औचित्य साधून बदलापुरातील बेलवली परिसरामध्ये सुहास पोखरकर व त्यांच्या कुटुंबीय तसेच मित्रपरिवार यांच्या माध्यमातून श्रीराम मंदिरात श्रीरामाचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी सकाळी 11 वाजल्यापासून भजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच राम मंदिराला आकर्षक फुलांनी सजविलं सुद्धा होतं. यावेळी रामलल्लांसाठी पाळणा देखील सजवण्यात आला होता. दुपारी 12 वाजून 35 मिनिटांनी रामलल्लांना पाळण्यात ठेवून त्यांचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे पोखरकर कुटुंबियांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शेकडो भाविकांनी उपस्थिती दर्शवली. या संदर्भात अधिक माहिती सुहास पोखरकर यांनी दिली आहे.
रामनवमीचं आमचं हे आत्ता 37वं वर्ष आहे आणि आम्ही पोखरकर कुटुंबीय श्रीरामनवमीचा जन्मोत्सव करत असतो. परंतु त्याचबरोबर बेलवली गावातील स्थानिक मंडळी आहेत, सोनावळे कुटुंब आहे, कराळे कुटुंब आहेत, एक कैलासवासी पार्वती गोपाळ पाटील त्यांचे नातू आहेत उमेश पाटील, हे सर्व लोक आम्हाला नेहमी तन्मनधनाने मदत करत असतात आणि आम्ही सर्व मिळून जवळजवळ हे 37 वर्ष हा कार्यक्रम करत आहोत. मी या निमित्तानं संपूर्ण परिसरातील रामभक्तांना हेच आवाहन करीन की आज भजनाचा आत्ता कार्यक्रम चालू आहे. 12:35 ते 3 वाजेपर्यंत महाप्रसादाचा कार्यक्रम आहे, तरी सर्वांनी आपण महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही पोखरकर कुटुंबियांच्या वतीने मी आपणास विनंती करतो.
दरवर्षीप्रमाणे आज गेले 37 वर्ष आम्ही ग्रामस्थ मंडळ आणि पोखरकर कुटुंब हा राम नवमीचा उत्सव एवढा जल्लोषाने स्वागत करतो. आणि आज यावर्षी तर रामलल्ला आज अयोध्येत विराजमान झालेत, त्यात अजून आम्हाला खूप आनंद झालेला आहे. आणि यावर्षी पण जोरात हे चालू आहे आणि महाप्रसाद आहे, महाप्रसादाचा लाभ घ्यावा या निमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी प्रिया देशमुखसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. तुमच्या सौंदर्यात आणखी भर घालण्यासाठी बदलापुरात सज्ज झालं आहे Javed Habib hair and beauty salon. येथे smoothening, keratin, global colour, highlight, hydra facial, premier pedicure, manicure, hair cutting, makeup आणि बरंच काही, तेही धमाकेदार ऑफरसहित. आता Javed Habib hair and beauty सलॉनमध्ये आणखी एक नवीन ऑफर लॉन्च करण्यात आली आहे. 1 एप्रिल पासून ते 30 एप्रिल पर्यंत जर तुम्ही 500 रुपयांची एखादी सर्व्हिस घेताय तर तुम्हाला तब्बल 30% सूट मिळणार आहे.
चला तर मग वाट कसली बघताय? आजच या ऑफरचा लाभ घ्या.